बटाट्याचे पोहे, बटाटा स्पेशल पोहे. नमस्कार मंडळी, आपल्याला आज बनवायचे बटाट्याचे पोहे, बटाट्यातले पोहे. त्याच्यासाठी बघा आपण एवढ्या अशा मिरच्या घेतल्या तर कापून, बघा अशी कोथिंबीर घेतली आहे, शेंगदाणे घेतले तर हे बघा असा एक भला मोठा असा बटाटा घेतलाय आणि बघा हे असा कढीपत्ता घेतलाय आणि हे बघा हे असे एवढे पोहे. तर आता या पोह्याला भिजून घेऊ आपण. तर चला बनवू आपण बटाटा पोहे. मोहऱ्या टाकून घ्यायच्यामध्ये आपण कढईमध्ये तेल ठेवलंय, बघा मोहऱ्या टाकायच्या थोड्या. बघा जिरे टाकायचे. आपण आज करणार आहेत बटाट्याचे पोहे, बटाट्यातले पोहे. बघा मोहऱ्या अशा चांगल्या फोडून घ्यायच्या जरा. शेंगदाणे टाकून घ्यायच्या मध्ये. बघा तेलामध्ये शेंगदाणे चांगले असे कडक कडक होऊ द्यायचे, मग पोहेभर खायला शेंगदाणे लय भारी लागत आहेत. मग बघा कढीपत्ता टाकायच्या मध्ये. शेंगदाणे बघा असे मस्त बघा असे झाले तर भाजले तर मध्ये तळून निघले तर मिरच्या टाकून द्यायच्या अशा. मग बटाटे टाकून द्यायच्या मध्ये. एकदम भारी पोहे होते असे बटाट्याचे पोहे. त्याच्यामुळं पोहेमध्ये बटाटे टाकले ना भारी लागत आहे. तुम्ही बी असं करून बघा एकदा तरी. बघा आता याला काय करायचंय, आता या बटाट्याला आहे ना चांगलं शिजू द्यायचंय, झाकून ठेवायचंय. बघा हळद टाकून द्यायची मध्ये थोडी, बघा मीठ टाकायचं. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे बटाटा थोडं मऊ होऊस तर याला झाकून ठेवायचं. आता आता शिजलं का बघायचं, नाही शिजलं अजून, अजून झाकून ठेवायचं त्याला. आता बटाटा पोहे बघा बटाटा शिजले का बघू. हा बटाटा शिजले. आता ह्याच्यामध्ये पोहे टाकून द्यायचे. या बघा मंडळी, तुम्ही असं पोहेमध्ये कांदा बी टाकू शकतात, पण आपल्याला बटाट्याचे स्पेशल पोहे करायचे म्हणून आपण कांदा टाकला नाही. बटाटे शिजले चांगला, आता त्याच्यामध्ये पोहे टाकून घेऊ.
आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ आता. बटाट्याचे पोहे, बटाटा स्पेशल पोहे. मस्त हळद बिळद लागली पोह्याला. वरून कोथिंबीर टाकायची अशी. हे बघा, कोथिंबीर थोडी सुकली आहे, पण भारी लागते सुकलेली कोथिंबीर बी. आता याला 2 मिनिटं झाकून ठेवायचं. हे बघा, पोहे तयार झाले. तर पोहे व्हायला वेळ लागत नाही. बघा हे असे पोहे, हे बघा मस्त असे मोकळे बी झालेत पोहे, बटाटा पोहे. असे पद्धतीचे पोहे करा, एकदम भारी लागत अशा पद्धतीचे पोहे. एकदम मौसूद असे झाले तर कापसावणी उगा. कमी साहित्यात सकाळचा नाश्ता पोहे, बटाटा पोहे. हे बघा बटाटा पोहे.